नमस्कार मंडळी, Apurvaaiमध्ये मी अपूर्वा तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण नवऱ्या मुलाचे काही ओरिजिनल उखाणे बघणार आहोत. हे उखाणे मी स्वतः लिहिते, त्यामुळं तुम्हाला ते इतर कोणत्याही चॅनलवरती बघायला मिळणार नाहीत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला पहिला उखाणा बघूया. आयुष्यात येऊ देत चढ उतार किती पण, आयुष्यात येऊ देत चढ उतार किती पण, राणी असेल माझी, राणी असेल माझी, काल पण आज पण उद्या पण. सिंपल क्यूट आणि भोळी थोडीशी, सिंपल क्यूट आणि भोळी थोडीशी, राणी आहे माझी सगळ्यांपेक्षा वेगळी थोडीशी, राणी आहे सगळ्यांपेक्षा वेगळी थोडीशी. लग्नात सुंदर दिसण्यासाठी जिम लावली, लग्नात सुंदर दिसण्यासाठी जिम लावली, राणीने नुसतं गोड हसून माझी विकेट घेतली, राणीने नुसतं गोड हसून माझी विकेट घेतली. मंडळी, इथे राणीच्या जागी तुमच्या तिचं नाव घ्या बरं का. तुझी आई आता माझी आई, तुझे बाबा माझे, तुझी आई आता माझी आई, तुझे बाबा माझे, राणी आतापासून जे माझे ते सगळे तुझे, राणी आतापासून जे माझे ना ते सगळे तुझे. ऑफिसमधून सुट्टी घेताना थोडासा लाजलो, ऑफिसमधून सुट्टी घेताना थोडासा लाजलो, राणीसोबत लग्नासाठी मी पुण्यातून वरात घेऊन आलो, राणीसोबत लग्नासाठी मी पुण्यातून वरात घेऊन आलो. लग्नाच्या मॅचिंग शॉपिंगला जोडीने गेलो. गेलात ना तुम्ही पण? लग्नाच्या मॅचिंग शॉपिंगला जोडीने गेलो, राणीसोबत मी आज एकरूप झालो, राणीसोबत मी आज एकरूप झालो. होकार द्यायला वेळ लावला पण बात झालीच पक्की, होकार द्यायला हिनं वेळ लावला पण बात झालीच पक्की, राणी आहे माझ्यासाठी लकी, राणी आहे माझ्यासाठी एकदम लकी. नाव घ्या नाव घ्या नावाची काय बिशाद, नाव घ्या नाव घ्या नावाची काय विषाद, आणि राणी आहे माझ्या खिशात, राणी आहे माझ्या खिशात. सगळे म्हणतात लाखात एक दिसतो माझा आणि राणीचा जोडा, सगळे म्हणतात लाखात एक दिसतो माझा आणि राणीचा जोडा, म्हणूनच सांगतो बहिणींनो आता वाट आमची सोडा, आता वाट आमची सोडा.
धन्यवाद. कसे वाटले उखाणे, आवडले का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला लग्नाच्या खूप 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 शुभेच्छा आणि तुमच्या तिला पण बरं का. चलो बाय.